13 डिसेंबर 1942ला स्वातंत्र्यवीरांनी आणि क्रांतिकारकांनी गारगोटी कचेरीवर हल्ला करत ब्रिटिश सरकारला भारत छोडोचा इशारा दिला. त्यावेळी 7 तरुणांनी प्राणांची आहुती दिली. या ऐतिहासिक घटनेचं स्मृतीस्थळ असलेल्या भुदरगड तहसील कार्यालयाच्या इमारतीचं नूतनीकरण करण्याचा निर्णय जिल्हा प्रशासनानं घेतलाय. मात्र हे ऐतिहासिक वारसा स्थळ आहे, तसंच ठेवावं आणि तहसीलदार कार्यालयासाठी अन्य जागा निवडावी अशी मागणी भुदरगड हुतात्मा स्मारक बचाव कृती समितीनं पत्रकार परिषदेत केली.
भुदरगड तहसील कार्यालयाची जुनी इमारत पाडून त्या ठिकाणी नवी इमारत उभी केली जाते. मात्र त्याला भुदरगड हुतात्मा स्मारक बचाव कृती समितीनं विरोध दर्शवलाय. ही इमारत मूळ गारगोटी कचेरी होती. 1942 साली क्रांतिकारकांनी त्यावर हल्ला करून ब्रिटिशांना मोठा धक्का दिला. त्यावेळी 7 क्रांतिकारकांना प्राणांची आहुती द्यावी लागली. या घटनेला उजाळा देणारी कचेरीची मूळ इमारत जशीच्या तशी ठेवावी, तहसीलदारांचं निवासस्थान किंवा पोलीस स्टेशन शेजारील डीएड कॉलेज समोर न्यावं, कचेरीच्या मूळ इमारतीमध्ये कलादालन, वास्तुशिल्प, क्रांतिकारकांचे पुतळे, अँपी थिएटर यांची निर्मिती करावी, कचेरीची 5 गुंठे जागा हुतात्म्यांच्या नावे नोंद करावी अशा मागण्या समितीनं केल्यात. यावेळी राजेंद्र चव्हाण, आनंद माने, डॉक्टर राजेश महाराज, सचिन भांदिगरे, कृष्णा भारतीय, आदेश माळवदे, NN Kazi, Sundarrao Desai, Prabhakar Tambat, Machhindra Mugade उपस्थित होते.